हॅलो, हा ते काय झालंय, पोरीचं लग्न ह्या वर्षी करायचं आहे आपणाला. पोरगी इंजिनियर झाली आपली, सिव्हिल इंजिनियर आहे, सरकारी जॉब करते. हा, सरकारी स्थळ नोकरी पाहायला पाहिजे आपणाला, त्याशिवाय आपण नाही करत. हां, बघा असलं स्थळ असलं तर अण्णा बघा एखादं करून टाकू आपण. हां बोल की नाण्या, काय झालंय?
काय निवांत आहे?
लय धावपळीत आहे, चेहरा बेरा सुजलाय.
नाही, आता दगदगीतनं बाहेर आलोय.
बर, काय दगदग व्हायला काय झालं, असं काय केलंय?
पोरीच लगीन करून टाकलं की.
कुठले ते डॉक्टर झालेले?
मोठी डॉक्टर, हा, एम बी बी एस केले तिला.
आयला माझी बी एक मुलगी आहे हो, आता एक झाले माझी इंजिनिअरिंग झालंय आणि एका मुलीचं, ती माझी पण एक मुलगी सिव्हिल इंजिनियर झाल्या, जॉब करते, पण दोन नंबरच्या मुलीला डॉक्टर करावं म्हणतोय.
हा. हा. हा.
मग अं, बघू आता म्हणतोय काय होतंय. तुम्ही तुम्ही अं, तुमच्या मुलीला करताना काय काय केलं?
करा की मग. अहो, लय पापड बेलले, उचापती लय करायला लागल्या.
हां बर,
शेवटी खासदार कोट्यातनं भेटलं ॲडमिशन.
किती खर्च आला हो?
चाळीस लाख दिलं की.
चाळीस लाख रुपये गेलं?
हा.
चाळीस लाख लाख रुपये खर्च केला तुम्ही?
हा.
बाप रे.
त्याशिवाय एम बी बी एस होतो होय.
बर, मला काय पेलतोय हो, आम्हाला नाही पेलायचं राव, आम्ही आपले इंजिनिअरिंग करतो मग.
हा, पो- पोरगा बी चांगला भेटला.
चार पाच लाखात होते.
पोरगा बी डॉक्टर आहे, ती एम डी आहे.
बर
पोरगी एम बी बी एस.
बर
चांगला भेटला, एम डी आहे पोरगा.
बर, लग्न बी झालं?
हा. होय, लगीन बी करून टाकलं ल लग्यात.
बर,
चाळीस लाख पगार आहे पोराला मै महिन्याला.
चाळीस लाख रुपये पगार आहे?
हा.
आई शपथ राव, तुमचा ताल वेगळाच दिसतोय राव, लयच भारी आहे तुम्ही राहून.
आणि लग्न बी असं वराडा नाही, तीन तीन हेलिकॉप्टर लिवले होते. आणि टोटल आला की पस्तीस लाख रुपये.
लग्नाला एकूण खर्च किती आलाय तुमचा? पस्तीस लाख रुपये खर्च केलाय.
हा.
अं, वराड गोळा कसं केलं तुम्ही?
अर्धी हेलिकॉप्टरने आणले, अर्धी मेट्रोने. मी आ- तीन मेट्रो बुक केल्या होत्या आणि चार हेलिकॉप्टर होती.
वराड कसं गोळा केलं तुम्ही?
चार हेलिकॉप्टर वराडा नाही नुसती.
बर, हां
आणि तीन मेट्रो बुक केल्या.
बर,
हा, मेट्रोने आणि हेलिकॉप्टरने वराड आणले.
मग अं, मा- माणसं किती जातील लग्नात?
माणसं लय बक्कळ माणसं आली होती.
बर,
लय म्हणजे कमीत कमी नाही तर दहा बारा हजार लोक आली होती.
आमदार खासदारी लग्नाला आले असतील भरपूर.
मुख्यमंत्री सुद्धा आलो होतं.
हां बर,
आमदार खासदार काय घेऊन पडलाय, मुख्यमंत्री सुद्धा आलो होतं. मोदी येतो म्हणला होता, पण त्याला मिटिंग होती म्हणून आला नाही मोदी.
हां, आईला ह्याला काय करावं रे मग? आईला लग्न करावं तर असे करावं ते बरं का, लग्न तर खरंच असं तुझ्याने करावं ते बघ अजून.
आणि नव नवरा नवरी कशी आणली माहिती आहे काय?
हां
क्रेन क्रेनने आणल्यात वरनं.
बर, आईला बघ रे अण्णा, लगीन करूया का बा आपल्या पोरांचं असंच? जाऊ दे, तीस ते चाळीस लाख गेलं तर एक एक दोन एकर गेला तर गेला.
न- ए, नाच करायचा असा करायचा.
आ- आग
काय हे बघ, हे बघा, आमच्या व वडिलांनी चाळीस एकर जमीन होती, बत्तीस एकर जमीन राजकारणासाठी घालवली, राहिलेले आठ एकर मी विकतो, पोरी लगीन असंच करतो.
हा हा हा.
त्याच खानदानीतला मी पण आहे.
असंच केलं पाहिजे.
आणि मेट्रो अशी तशी लावली मेट्रोला, एका मेट्रोला दोनशे चाकं लावली, चाकं लावून मेट्रो आणली होती.
बर
गावात, सगळ्या गावात फिरत होतो.
बर, आईला बघ, तसं चांगलीच गोष्ट आहे, पण मेट्रो कशी लग्नापाशी आली असेल? तुम्ही काय तर खोटं बोलताय राव असं.
अहो टायर लावली होती सांगतो त्याला.
अहो टायर मग त्याला रेल्वे डबा म्हणा, नाही ट्रका बिका म्हणा, मेट्रो कशाला म्हणताय मग तुम्ही?
Metro metro A C metro,
काय अवघडच काम आहे गड्या.
मला काय ह्यो वाघच दिसतोय ह्यो.
खिडकीतनं एसी लावल्या होत्या सगळीकडनं.
हा ब आता ते मग झालं का लग्न? हे झालं, गेले का ते जिकडे तिकडे गेले?
होय झालं सगळं घालून आलो. हा म्हणून तर म्हणलं दगदगीतून आता बाहेर मोकळा पडलोय.
बर, आता कसं करायचं मग? हो तुमची चांगली गोष्ट आहे, लग्न केलेलं तर मुलीच्या लग्नाला खर्च केलाच पाहिजे. आपण तू लयच खर्च एवढा आम्हाला नाही पेलत राव.
तुमच्या तुमच्या ऐपतीप्रमाणे करा.
अरे मग तुम्ही सोनं बिनं लय घातलं असेल राव.
पोरीला पंच्याण्णव तोळे सोनं घातलंय आणि पोराला एकशे दहा.
बर, आयुष्यपत म्हणजे जवळजवळ बघा दोनशे पाच ग्राम सोनं घातलंय, पाच तोळं सोनं घातलंय. अहो दोनशे पाच तोळे सोनं हीच दोन दोन वीस कोटी झाली, दोन कोटी झाली.
आयला हे बी-
मग तीच सांगतोय की
हे बिना शेपटाचा पो माणूस दिसतोय.
हां राव तुमचं राव लय जोरात काम आहे राव हे, काय अवघड काम आहे गड्या हे. आपल्याला नाही असं जमणार. आठ एकरचे आठ एकर जायचं, पुन्हा काय खायचं करून, काय भीक मागून खाता का पुन्हा?
नात करायचं नाही.
नको बाबा आपणाला, नको बाबा असलं काय नको आपणाला.
तुला इकून सुद्धा होत नाही.
नाही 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 नको बाबा आपणाला, नको अण्णा, नको आपल्याला. तू तू लग्न कर ठेवू, आम्हाला काय सांगू नको बाबा.
अरे नान्या, अरे आपा काय चाललंय काय?
हो अण्णा आले.
काय नाही, याने पोरी लग्न झालं, चर्चा चालली होती.
हा हा
पोरीच्या लग्नाला डॉक्टर केल्या पोरगी, खर्च केलाय दाबून, हेलिकॉप्टरनं वराड गोळा केलंय, मेट्रो आणलं होतं म्हणून ते आपलं बसलो होतं आमची चर्चा ह्याच्या पोरीचं.
बर, कोणाच्या पोरीच काय? तुझी पोरगी ह्याला कुठे पोरगी आहे? आला काय अवघड आहे, अवघड आहे गड्या.
घरी कंटाळा येत होता,
मग कंटाळे तुम्ही ह्याला पकवायला लागला बे तू, ही गावला तुला. अरे अवघड आहे गड्या तुझं.
घरी पडून होतो
लगा तुला लगा थोडी जर लाज आबरू काय तर पाहिजे लगा.
म्हणून म्हणलं
अरे पर
बिन कामात आमच्या डोक्यात लगा भदभद केलंस तो.
अरे पर ती जाऊ दे, पर पण ऐक ऐक लगा, तू दुसरी दुसऱ्याला पकवाय सोडून आपल्याच माणसाला पकवायला लागलाय.
काय लगा रे,
कोण गावलं नाही, ही दिसलं समोर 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 मी आलो घरात नाही ही दिसल्यावर म्हणलं आप आप्पा आप्पाला पकूया म्हणलं आता.
बरं गावला गेला का तुला? अरे वागा माझ्या, आता इथं दिसला ते ए न इथं दिसला दिसला गावात दिसू नको तू आता.
डोकं आपटून घ्यायचं काम आहे, डोकं आपटून घ्यायचं काम आहे बघ याच्या पुढं.
लोका चांगलं पकवलं हे,
लय लय अवघड आहे गड्या.
आणि नशीब एकटंच गावलो म्हणून कोण नाही म्हणलं,
लय मोठं बोलला असेल,
अरे गेलं पंधरा मिनिटं झालं माझं डोकं खाल्लं यानं. तुला पोरगीच नाही लगा, तुझं लगीन नाही म्हणतोय अण्णा. आणि मूर्खा आणि मूर्ख म्हणतोय माझ्या पोरी लगीन झालं हे झालंय.
मग लगेच आलंच नाही. मग टाइमपास काही तर करायला म्हणलं मी.
पर गावातच माणूस गावला.
काय लगा रे बाबा, काय अवघड आहे गड्या, लय अवघड आहे.
एक एकटं दिसलं म्हणलं आप आप्पालाच धरूया म्हणलं.
पण बाहेरच्या माणसाला पकवल्यावर ते त्याला कळणार तर नाही रे.
अरे पण मी पण जरा बाहेर राहतो, मला बी काय पूर्ण माहित नव्हतं म्हणून ऐकून घेतोय चांगलं, मन चित्त थिराव ठेवून ऐकतोय मी,
ही बाहेर असते ना,
पर कवा ना कवा तर तुला कळायचंच होतं.
आणि खरं म्हणूनच मी ऐकायला लागलो ह्याच.
नाही ही बाहेर असते, ही कुठं गावात असते, ह्याला ह्याला काय माहिती माझ्या लगीन झालंय का नाही.
तुला लागल्या पकवाय सवय,
लगा पण ही काय चांगलं नाही गड्या हे नाही तर निवड नागाल ना आलाय काय लगा तुझं ऐकून लगा. आम्ही जमीन आठ एकर जमिनी काय निघालो होतो
ही बिना शेपटाचा वाघच आहे.
काय लगा.
अरे माझ्या वाघा, पटलं तुझं गड्या मला.